एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक तरुण होता. त्या तरुणाचं लग्नाचं वय झालेलं होतं, म्हणून त्याच्या घरचे त्याला लग्नासाठी एक तरुणी म्हणजे नवरी बघत होते. मग त्यांनी एक नवरी पाहिल्यानंतर नवरी पसंत केली, त्याला दाखवली, ते सुद्धा म्हणे पसंत आहे. घरच्यांच्या मर्जीनं त्या तरुणाचं लग्न एका तरुणीबरोबर लावून दिलं. दोघांचं लग्न लागलं, सुखाचा संसार झाला आणि घरामधलं वातावरण एकदम आनंदी आनंद झालं. घरामध्ये नवरी आलेली होती. आता नवरी आल्यानंतर नवरासुद्धा खुश झालेला होता, कारण की त्याला जोडीदार मिळालेला होता. आता या दोघांचा संसार सुरू झालेला होता आणि या सुखी संसारामध्ये त्यांचे 2-3 महिने निघून गेले होते. पण मात्र सुरुवातीच्या 2 महिने ती जी नवरी आहे, नवी नवरी आहे, ती एकदम चांगल्या पद्धतीने राहत होती. सासू सासऱ्यांची काळजी घेत होती आणि नवऱ्याची सुद्धा मोठी काळजी घेत होती. 2 महिने ती या घरामध्ये चांगल्या पद्धतीनं राहत होती. पण मात्र 2 महिने लग्नाला झाले आणि 2 महिन्यानंतरच ती माहेरी जात होती आणि माहेरी जाऊन पुन्हा वापस येत होती. म्हणजे 1-2 दिवसाला, 2-3 दिवसाला माहेरी जात होती आणि पुन्हा वापस येत होती. मग सासरकडच्यांना वाटायचं काय ही नेहमी नेहमीच गावाकडे जाते, माहेरी जाते, म्हणून ते तिला विचारते काय सारखं सारखं माहेरीच माहेरी माहेरी पळते, येतं का थांबत नाही. तेव्हा ती म्हणते की नवीन नवीन लग्न झालंय म्हणून माहेरच्यांशिवाय तिला करमत नाही, म्हणून ती माहेरी जाते आणि लगेचच वापस येते. मग हे सगळं घडल्यानंतर नवऱ्यानं सुद्धा जास्त काही लक्ष दिलं नाही आणि लक्ष दिल्या नसल्यामुळं ती महिला त्याच तिच्या निर्णयावर ठाम होती. वेळोवेळी ती माहेरी निघून जात होती. मग एक दिवस जेव्हा ती महिला अचानक माहेरी जाते म्हणून घरामधून निघून गेली आणि 2-3 दिवस झाले तरी परतलीच नाही. मग बायको कस का परतली नाही म्हणून त्या पुरुषानं जवळच्या पोलीस स्टेशनमध्ये बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली दुसऱ्या दिवशी. आणि जेव्हा या संपूर्ण प्रकरणाचा तपास लागला तेव्हा घडलेलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता हे जे संपूर्ण घडलेली घटना आहे, प्रकरण आहे, ते आहे झारखंड राज्यातील देवघर परिसरामध्ये असणारा जे सुभाष चौक आहे या चौकामध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारा एक तरुण आहे आणि त्या तरुणाचं लग्न 6 महिन्यापूर्वी झालेलं होतं. आता लग्न झाल्यानंतर त्या तरुणाचं लग्न झाल्यानंतर सुखाचा संसार सुरू झाला. त्याला चांगली बायको मिळालेली होती, पण ती चांगली मिळालेली बायको 2च महिने घरामध्ये चांगली राहिली आणि 2 महिन्यानंतर ती घडी घडी माहेरी जात होती. एक दिवसाला काय, 2 दिवसाला काय, 3 दिवसाला काय, 2-4 दिवस झाले की जाय माहेरला, 1-2 दिवस राह, पुन्हा वापस ये, असं मोठ्या प्रमाणात करू लागली. मग सासू सासरे नवऱ्याने विचारलं काय सारखी सारखी माहेरी चालली, तेव्हा तिनं सांगितलं की तिला मोठ्या प्रमाणात आठवण येते, इकडं जास्त करमत नाही, तिकडं जास्त करमतंय, असं तिनं सांगितलं. मग हे सगळं सांगितल्यानंतर नवऱ्यानं सासू सासऱ्यानं सगळ्यांना समजून घेतलं, जास्त काही लक्ष दिलं नाही. पण मात्र एक दिवस तारीख आली 28 नोव्हेंबर 2024ची. 28 नोव्हेंबर 2024ला ती महिला घरामधून निघून गेली, सांगितलं मी माहेरी चालले आणि माहेरून पुन्हा वापस येते. पण मात्र यावेळेस ती माहेरी गेली आणि 2-3 दिवस वापस आलीच नाही. पण मात्र ज्या दिवशी ती सकाळी गेली होती त्यानंतर तिच्या नवऱ्याला तिने सांगितलं की मी माहेरी चालले म्हणून. मग माहेरी गेल्यानंतर ये म्हणे बाबा हिचं आता लयच अवघड झालं, बरं 6 महिने लग्नाला झालेत तरी ही माहेरी जाऊन यायचं काही थांबवच झाली. मग ती माहेरी गेली आणि इकडं यानं तिच्या माहेरी फोन केला आणि विचारलं की तुमची मुलगी तुमच्याकडं आली आहे का, कारण की तिनं सांगितलं आहे की मी माहेरी येईल म्हणून. तिच्या घरचे म्हणे नाही, ती माहेरी आली नाही. ते म्हणे याच्या अगोदरसुद्धा ती बऱ्याच वेळेस म्हणली माहेरी चालले माहेरी चालले. ते म्हणे नाही, याच्या अगोदरसुद्धा ती आली नाही, मागच्या काही महिन्यामध्ये ती आली, या या तारखेला आली होती आणि त्याच्यानंतर वापस गेली, पण मात्र ती आता माहेरी आलेली नाही. मग त्या मुलीकडचे त्या पुरुषालाच भांडू लागले आणि सांगू लागले तुम्हीच आमच्या मुलीचं काहीतरी केलं, तुम्हीच तिला कुठंतरी पाठवलं आणि आता म्हणतायत माहेरी आलंय का, तुम्हीच तिला बेपत्ता केलं. जसं ती 28 नोव्हेंबरला बेपत्ता झाली तसंच त्या पुरुषानं दुसऱ्या दिवशी पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठून थेट तक्रार दाखल केली की त्याची बायको बेपत्ता झाली म्हणून. आता त्याची बायको बेपत्ता झाली म्हणून त्यानं पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. पोलिसांनी एक दिवस वाट पाहिली ती वापस येते का म्हणून. मग त्या दिवशीसुद्धा ती वापस न आल्यामुळं 1 डिसेंबरला पोलिसांनी काय केलं, थेट तपास चालू केला आणि सगळीकडं त्या महिलेची चौकशी चालू केली की ती महिला कुठं आहे, काय आहे म्हणून. जेव्हा पोलिसांनी चौकशी चालू केली तेव्हा पोलिसांना समजलं की एक सुभाष चौक नावाचा चौक आहे, या चौकामध्ये एक लॉजिंग आहे आणि या लॉजिंगमधल्या एका रूममध्ये ती महिला एका परपुरुषासोबत गेलेली आहे अशी माहिती पोलिसांना खबऱ्यांनी सांगितली. मग खबऱ्यांच्या माहितीच्या आधारे पोलिसांचं एक पथक त्या लॉजमध्ये पोहोचलं आणि त्या रूममध्ये गेलं. वेटर आहे म्हणून दार वाजवलं, काय पाहिजे काय नाही विचारण्यासाठी दार वाजवलं आणि आतमधून त्या पुरुषानं दार उघडलं तेव्हा ती महिला त्या पुरुषाबरोबर नक्क त्या अवस्थेमध्ये पोलिसांनी रंगेहात पकडलेली होती आणि या घटनेची माहिती त्या महिलेच्या नवऱ्याला दिली होती. मग पोलीस त्या महिलेला घेऊन तिच्या प्रियकराला घेऊन पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि त्या नवऱ्याला सुद्धा माहिती दिली. नवऱ्याच्या तळपायाच्या मस्तकाला गेली, त्यानं आजूबाजूचे मित्र कंपनीतले 50 लोक बोलवले आणि थेट पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशनमध्ये जाऊनच गोंधळ चालू केला की त्याच्या बायकोवर कारवाई करा, तिच्या प्रियकरावर सुद्धा कारवाई करा, दोघांना कठोरातली कठोर शिक्षा द्या, कारण की त्यांनी त्याची फसवणूक केलेली आहे, समाजामध्ये नाव खराब केलेलं आहे आणि उलट त्या महिलेच्या आईवडिलांनाच या पुरुषावर आरोप लावलेत की त्यानंच काहीतरी केलं म्हणून. म्हणून त्याला पुरुषाला आता त्याच्या बायकोबरोबर राहायचं नव्हतं, त्याला तिच्यापासून डिवोर्स घ्यायचा होता, वेगळं राहायचं होतं असं त्या पुरुषानं थेट पोलीस स्टेशनमध्ये सांगितलेलं होतं. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलीस अधिक तपास करत आहेत, दोघांनाही समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत आणि संपूर्ण तपास या प्रकरणाचा पोलीस करत आहेत. पण मात्र त्या महिलेला त्या पुरुषाबरोबर रंगेहात पकडल्यामुळं त्या नवऱ्याला सगळी माहिती मिळालेली होती आणि त्यानं आता थेट तिच्यासोबत न राहण्याचा निर्णय घेतलेला आहे. पण मात्र समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.